राज्यातील महिलांचे प्रश्न मोठे आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये पुण्यातील कार्यक्रमाद्वारे महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. महाराष्ट्र सरकारनं पहिल्यांदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट पर्यंतची मुदत दिली होती. राज्यातील महिलांचे प्रश्न मोठे आहेत. सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. राज्याच्या अर्थसंकल्पातच सरकारने या योजनेची घोषणा केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकारनं जुलै दोन हजार चोवीस पासून ही योजना सुरू केली. पहिल्यांदा जुलै अखेर, नंतर ऑगस्ट अखेर व आता सप्टेंबर अखेर अशी तीनदा या योजनेला मुदतवाढ मिळाली आहे. याशिवाय अर्ज मंजूर करण्याचे अधिकार देखील आता अंगणवाडी सेविकांना असणार आहे. राज्य सरकारनं आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे किती महिलांना पैसे दिले याबाबतची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये पुण्यातील कार्यक्रमाद्वारे महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. ज्या महिलांनी जुलै महिन्यामध्ये अर्ज दाखल केले होते त्यांना सतरा ऑगस्ट रोजी जुलै आणि ऑगस्ट महिन्याची रक्कम पाठवण्यात आली होती. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात ज्या महिलांनी अर्ज सादर केले त्यांना एकतीस ऑगस्ट रोजी नागपूर येथील कार्यक्रमाद्वारे दोन महिन्यांची रक्कम देण्यात आली. आता राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्ट अशा दोन टप्प्यामध्ये एक कोटी एकोणसाठ लाख भगिनींना चार हजार सातशे सत्याऐंशी कोटींचा लाभ देण्यात आल्याची माहिती राज्य सरकारनं दिली आहे. महाराष्ट्र सरकारनं पहिल्यांदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट पर्यंतची मुदत दिली होती. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेत अर्ज सादर करण्यास मुदतवाढ दिली आहे. या योजनेसाठी अर्ज सादर करण्याची प्रक्रिया तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत चालू राहणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा अर्जांना मान्यता देण्याचे अधिकार विविध घटकांना देण्यात आले होते. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरताना एका व्यक्तीनं पत्नीच्या नावे तीस अर्ज सादर केल्याचं नुकतंच उघड झालं होतं. त्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून आता राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज मंजूर करण्याचे अधिकार केवळ अंगणवाडी सेविकांनाच दिले आहेत.